देव पृथ्वीवर अवतार का घेतात हा प्रश्न आहे ना, म्हणजे जितका आध्यात्मिक आहे तितकाच तो तात्विक सुद्धा आहे. आणि आज आपण ह्याच प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे भगवान का अवतरण और उद्देश या पुस्तकातले काही उतारे आहेत आणि ते या संकल्पनेवर खूप छान प्रकाश टाकतात. तर ह्या उतार्यांच्या आधारे आपण अवतारांमागे फक्त कथा नाही, तर त्यामागची विचारसरणी आणि त्याचा विकास कसा झाला हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणि मला वाटतं या चर्चेची सुरुवात करायची असेल तर धर्म हा शब्द, त्याचा अर्थ स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे.
हो.
कारण अवताराची संपूर्ण संकल्पना याच एका शब्दाभोवती फिरते.
अगदी बरोबर. आपण जेव्हा धर्म आणि अधर्म हे शब्द वापरतो ना, तेव्हा श्रोत्यांसाठी हे स्पष्ट करूया की इथे धर्म म्हणजे फक्त पूजा अर्चा किंवा एखादा विशिष्ट पंथ नाहीये.
नाही नाही.
याचा अर्थ खूप व्यापक आहे, नाही का?
निश्चितच. म्हणजे सामाजिक, नैतिक कर्तव्य, वैश्विक संतुलन, योग्य आचरणाची एक व्यवस्था, असं काहीसं. अगदी. धर्म म्हणजे ती व्यवस्था जी सृष्टीला आणि समाजाला एकत्र बांधून ठेवते. आणि जेव्हा या व्यवस्थेला धोका निर्माण होतो, म्हणजेच धर्मस्य ग्लानी होते, तेव्हा अवताराची गरज निर्माण होते.
आणि इथेच गीतेतला तो प्रसिद्ध श्लोक लागू होतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम.
धर्मस्य ग्लानिः या शब्दांमध्ये खूप खोल अर्थ आहे असं मला वाटतंय. याचा अर्थ फक्त अधर्म किंवा पाप वाढणं इतकाच आहे की धर्माच्या मूळ संकल्पनेलाच कुठेतरी तळा जातोय असं आहे?
खूप छान प्रश्न आहे. ग्लानी म्हणजे फक्त वाढ होणं नाही, तर त्याचा अर्थ आहे ऱ्हास होणं किंवा मरगळ येणं. जेव्हा समाज योग्य अयोग्य यातला फरक विसरतो, जेव्हा कर्तव्य आणि नीतिमत्ता यात संकल्पना क्षीण होतात, तेव्हा ती खरी धर्माची ग्लानी असते. आणि पुढच्या श्लोकात भगवंतांनी आपला उद्देश स्पष्ट केला आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे सज्जनांचे रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्माची पुनर्स्थापना.
हो, हाच अवतारांचा मूळ अजेंडा आहे.
ठीक आहे, म्हणजे मूळ उद्देश धर्माची पुनर्स्थापना. या पुस्तकातल्या अवतारांचा क्रमाकडे पाहिलं ना, तर मला एक मनोरंजक गोष्ट दिसतीये.
काय?
सुरुवातीचे काही अवतार, जसे की मत्स्य, कूर्म, वराह, हे कुठल्या तरी वैयक्तिक किंवा सामाजिक समस्येशी जोडलेले नाहीत. ते थेट सृष्टीच्या अस्तित्वाशी संबंधित आहेत. हा एक विकासक्रम वाटतो.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. हे पहिले तीन अवतार ते सृष्टीच्या भौतिक आणि ज्ञानाच्या पायाभरणीशी संबंधित आहेत. इथे समस्या अस्तित्वाच्या पातळीवरची आहे. मत्स्य अवताराची कथा घ्या ना. जेव्हा प्रलय आला तेव्हा सृष्टीचा अंत तर निश्चित होताच, पण त्यासोबत ज्ञानाचा म्हणजे वेदांचा अंत होऊ नये.
म्हणून
म्हणून विष्णूंनी माशाचं रूप घेऊन मनु, सप्तर्षी आणि वेदांचं रक्षण केलं. कारण ज्ञानाशिवाय नव्या सृष्टीची सुरुवातच होऊ शकत नाही, हा त्यामागचा विचार आहे.
म्हणजे आधी ज्ञानाचं रक्षण झालं, पण फक्त ज्ञान असून भागत नाही ना? ते वापरात आणण्यासाठी एका स्थिर पायाची, एका आधाराची गरज असते.
अगदी.
कदाचित म्हणूनच पुढचा अवतार कूर्म रूपात आला असावा, जो आधार देण्याचं प्रतीक आहे.
बरोबर.
अगदी बरोबर. समुद्रमंथनाची कथा ही केवळ अमृत मिळवण्याची नाहीये, ती देव आणि दानव यांच्या एकत्रित प्रयत्नांची कथा आहे.
हो, खरंय.
पण जेव्हा मंदार पर्वतासारखा प्रचंड रवी समुद्रात बुडू लागला, तेव्हा त्या महाप्रयत्नाला आधाराची गरज होती.
तेव्हा तेव्हा विष्णूंनी कासवाचं रूप घेऊन तो पर्वत आपल्या पाठीवर तोलला. यातून संदेश काय मिळतो की कोणत्याही मोठ्या कार्यासाठी एका स्थिर, अचल आधाराची गरज असते.
आधी ज्ञान म्हणजे मत्स्य, आणि मग त्या ज्ञानाच्या अंमलबजावणीसाठी आधार म्हणजे कूर्म.
बरोबर.
आणि यानंतर येतो वराह अवतार, जिथे थेट पृथ्वीलाच वाचवलं गेलं. हिरण्याक्ष राक्षसाने पृथ्वीला समुद्रात लपवून ठेवलं होतं.
हो.
इथे तर थेट आपल्या अस्तित्वाचाच प्रश्न होता. ज्ञान आणि आधार दोन्ही असून काय उपयोग, जर जगण्यासाठी जमीनच नसेल तर?
बरोबर. वराह अवताराने पृथ्वीला समुद्रातून बाहेर काढून तिची पुनर्स्थापना केली. तर हे पहिले तीन अवतार मिळून एक चौकट तयार करतात.
एक फ्रेमवर्क.
हो. ज्ञानाचे रक्षण, प्रयत्नांना आधार आणि भौतिक अस्तित्वाची सुरक्षा. एकदा का सृष्टीची ही मूळ चौकट तयार झाली की मग समस्यांची पातळी बदलते.
म्हणजे?
मग धोके बाहेरून नाही, तर समाजाच्या आतून निर्माण होऊ लागतात.
आणि इथेच?
इथेच नरसिंह अवताराची कथा खूप महत्वाची ठरते.
अगदी.
कारण इथला धोका हा अहंकार आणि वरदानाचा गैरवापर यातून निर्माण झाला आहे.
बरोबर.
हिरण्यकश्यपूची कथा ही फक्त एका राक्षसाची नाहीये, ती अशा शक्तीची कथा आहे जिला वाटतं की तिने नियमांनाच आपल्या ताब्यात घेतलं आहे.
हो, त्याने जे वरदान मिळवलं होतं.
हो. हिरण्यकश्यपूचे वरदान हे आजच्या काळातल्या एखाद्या अभेद्य एन्क्रिप्शनसारखं होतं.
हा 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 छान उपमा आहे.
त्याला घरात किंवा बाहेर, दिवसा किंवा रात्री, माणसाकडून किंवा प्राण्याकडून, जमिनीवर किंवा आकाशात कुठल्याही शस्त्राने मृत्यू येणार नव्हता.
म्हणजे त्याने मृत्यूच्या प्रत्येक शक्यतेला लॉक करून टाकलं होतं.
बरोबर. इथे सरळसरळ युद्ध करून चालणार नव्हतं.
आणि म्हणूनच नरसिंहावतार हा नियमांच्या चौकटीत राहून, पण त्याच नियमांमधल्या पळवाटा शोधून अधर्माचा नाश करतो.
अगदी.
तो अर्धा सिंह आहे, अर्धा मानव आहे.
त्याने हिरण्यकश्यपूला संध्याकाळी दाराच्या उंबरठावर आपल्या मांडीवर ठेवून नखांनी मारलं.
म्हणजे प्रत्येक नियमाचं पालनही झालं
आणि अधर्माचा नाशही झाला.
यातून एक खूप सुंदर संदेश मिळतो. दुष्टशक्ती कितीही हुशार असली, कितीही कायदेशीररित्या सुरक्षित असली, तरी निसर्गात किंवा दैवी योजनेत नेहमीच एक अशी शक्यता शिल्लक असते जिचा विचार तिने केलेला नसतो. नरसिंह अवतार हा त्या अनपेक्षित एक्सप्लॉइटसारखा आहे जो अभेद्य वाटणाऱ्या सिस्टमला तोडतो.
वा, ही एन्क्रिप्शन आणि एक्सप्लॉइट ची उपमा खरंच खरंच खूप समर्पक आहे. आणि अशाच प्रकारचा अहंकार आणि सत्तेचा गैरवापर आपल्याला राजा बळीच्या कथेतही दिसतो, जिथे वामन अवतार येतो.
बरोबर, पण इथे एक सूक्ष्म फरक आहे. हिरण्यकश्यपू क्रूर होता, तर बळी दानशूर होता.
हो, हे खरंय.
पण त्याला आपल्या दातृत्वाचा आणि सत्तेचा प्रचंड अहंकार होता. त्याने देवांना हरवून स्वर्ग जिंकला होता.
म्हणजे त्याची समस्या वाईट असण्याची नव्हती.
नाही, तर चांगलेपणाचा अहंकार असण्याची होती. तेव्हा विष्णूंनी वामन म्हणजे एका लहान बटू ब्राह्मणाचं रूप घेतलं.
आणि त्याने फक्त 3 पावलं जमीन मागितली.
हो.
दानाच्या अहंकाराने अंध झालेल्या बळीने ती लगेच मान्य केली. इथे शक्तीचा सामना शक्तीने नाही, तर बुद्धीने आणि विनम्रतेने केला गेला.
अगदी. वामनाने विराट रूप धारण करून 2 पावलांत पृथ्वी आणि स्वर्ग व्यापले आणि तिसरं पाऊल बळीच्या डोक्यावर ठेवून त्याला पाताळात पाठवलं.
यातून हे शिकायला मिळतं की फक्त क्रूरता नाही, तर दानाचा आणि सत्तेचा अहंकारही अधर्माकडेच नेतो.
बरोबर. नरसिंह आणि वामन हे दोन्ही अवतार अहंकारावर केलेला प्रहार आहेत, पण त्यांचं स्वरूप पूर्णपणे वेगळं आहे.
हे खूपच रंजक आहे. आपण सृष्टीच्या समस्यांपासून सुरुवात करून वैयक्तिक अहंकाराच्या पातळीवर आलो. पण जेव्हा समस्या वैयक्तिक न राहता संपूर्ण समाजरचनेत, म्हणजे एखाद्या विशिष्ट वर्गात निर्माण होते, तेव्हा काय? मला वाटतं परशुराम अवताराचा संबंध इथेच येतो.
हो, परशुराम अवतार हा तत्कालीन क्षत्रिय राजांच्या उन्मत्तपणाविरुद्धचा एक विद्रोह होता. जेव्हा रक्षणकर्तेच भक्षक बनले, जेव्हा क्षत्रिय वर्ग आपल्या कर्तव्यापासून भरकटून प्रजेवर अन्याय करू लागला, तेव्हा एका ब्राह्मणाने शस्त्र हाती घेतलं.
आणि परशुरामांनी 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली असं म्हणतात.
हो, याचा अर्थ त्यांनी त्या उन्मत्त आणि अधर्मी शासन व्यवस्थेचा समूळ नाश केला. त्यांचा उद्देश वर्गाच्या अहंकाराला नाहीसं करून सामाजिक संतुलन पुन्हा स्थापित करणं हा होता.
पण परशुरामांचा मार्ग हा खूपच टोकाचा, विध्वंसक वाटतो.
आहेच.
ते थेट व्यवस्थेवरच प्रहार करतात.
या उलट श्रीराम अवतार येतो, ज्यांना आपण मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. त्यांचा मार्ग तर पूर्णपणे वेगळा आहे. ते व्यवस्था मोडत नाहीत, उलट व्यवस्थेत राहूनच आदर्श निर्माण करतात.
ही तुलना खूप महत्वाची आहे. परशुराम आणि राम हे एकाच समस्येवरचे दोन भिन्न उपाय आहेत. परशुरामांचा अवतार हा एका सर्जिकल स्ट्राईक सारखा आहे, रोगाचं मूळ उपटून टाकण्यासाठी कठोर उपाययोजना करणं.
त्यांचा उद्देश अन्याय करणाऱ्या व्यवस्थेला संपवणे हा आहे.
बरोबर. तर श्रीराम अवतार हा आदर्श कसा असावा हे स्वतः जगून दाखवण्यासाठी आहे. ते एक आदर्श पुत्र, पती, भाऊ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक आदर्श राजा म्हणून जगतात.
म्हणजे एकीकडे अधर्माचा नाश करण्यासाठी विध्वंस आहे, तर दुसरीकडे धर्माची स्थापना करण्यासाठी स्वतःच्या आचरणातून एक उदाहरण घालून देणं आहे.
अगदी.
रावणाचा वध हे तर एक निमित्त होतं. खरा उद्देश मानवी जीवनाचा आदर्श कसा असावा हे दाखवणं होतं, बरोबर?
नेमका हाच मुद्दा. श्रीराम अवताराचा खरा संघर्ष हा रावणापेक्षा जास्त स्वतःच्या मर्यादांशी आहे, कर्तव्यांशी आणि त्यांनी घेतलेल्या वचनांशी आहे. ते धर्माच्या मार्गावर चालताना कितीही त्रास झाला तरी तो मार्ग सोडत नाहीत. म्हणूनच परशुराम हे शक्ती आणि क्रोधाचे प्रतीक आहेत, तर राम हे संयम आणि मर्यादेचे प्रतीक आहेत. दोन्ही अवतार धर्माच्या स्थापनेसाठीच आहेत, पण त्यांचे मार्ग ते पूर्णपणे भिन्न आहेत.
या सगळ्या कथांमधनं एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की प्रत्येक अवतार हा केवळ एका राक्षसाचा नाश नाही, तर त्या त्या युगातील एका विशिष्ट चुकीच्या विचारसरणीवर, एका विशिष्ट समस्येवर केलेला प्रहार होता. सृष्टीच्या संकटांपासून ते सामाजिक असंतुलनापर्यंत प्रत्येक अवताराने एका मोठ्या समस्येवर उत्तर दिलं.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच अवताराचा उद्देश केवळ दुष्टांचा नाश करणं इतकाच मर्यादित नाही. तो भक्तांना प्रेरणा देण्यासाठी आहे, मानवी मूल्यांची नव्याने स्थापना करण्यासाठी आहे.
आणि भविष्यासाठी एक आदर्श निर्माण करण्यासाठी आहे.
बरोबर. प्रत्येक अवतार हा त्या काळातील सामाजिक, मानसिक आणि आध्यात्मिक परिस्थितीवर केलेलं एक भाष्य आहे. तो केवळ एक दैवी हस्तक्षेप नाही, तर एक मार्गदर्शक शक्ती आहे.
तर भगवान का अवतरण और उद्देश्य यातील उतार्यांच्या आधारे आज आपण अवतारांच्या संकल्पनेचा एक प्रवास पाहिला. हे केवळ चमत्कार किंवा पौराणिक कथा नाहीत, तर त्यामागे धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्षाची आणि त्या संघर्षाच्या बदलत्या स्वरूपाची एक सखोल विचारसरणी आहे. सज्जनांचे रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्माची पुनर्स्थापना हे यामागचं मूळ सूत्र आहे.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो.
काय?
आपण या कथांना सहसा दैवी हस्तक्षेप म्हणून पाहतो, जिथे एक बाह्य शक्ती येऊन सर्व काही ठीक करते. पण जर आपण ह्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर काय या कथा मानवी क्षमतेचंच प्रतीक असू शकतील?
अच्छा, म्हणजे?
म्हणजे बघा, नृसिंहाचा अवतार तो कदाचित आपल्या आत असलेली ती सर्जनशील शक्ती, जी कोणत्याही नियमांच्या चौकटी पलीकडे जाऊन अशक्य वाटणारा उपाय शोधू शकते.
हो, हे शक्य आहे.
रामाचा अवतार म्हणजे आपल्या आतला तो संयम आणि दृढनिश्चय, जो कितीही कठीण परिस्थितीत तत्वांची तडजोड करत नाही. या दृष्टिकोनातून विचार केला तर प्रश्न असा पडतो की या कथा आपल्याला केवळ देवाची वाट पाहण्यासाठी सांगतात की आपल्या आत असलेल्या दैवी गुणांना जागृत करून स्वतःच्या जीवनातील अधर्मावर विजय मिळवण्यासाठी प्रेरणा देतात?
यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.